देणार नाही.
नमस्कार, मी संतोष जराट, न्यूज पीसीएमसी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनचे बिगुल वाजलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने आज आपण आलेले आहोत प्रभाग क्रमांक अठ्ठावीसचे लोकप्रिय उमेदवार विशाल जाधव यांच्याशी बातचीत करण्यासाठी. विशाल सर, प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमध्ये भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष शत्रुघ्न उर्फ बापू काटे हे ओबीसी प्रव प्रवर्गातून इलेक्शन लढण्यासाठी सज्ज आहेत आणि त्यांच्याविरुद्ध शरदचंद्र पवार पक्षाचे ओबीसी गटाचे अध्यक्ष आपण म्हणजे खुद्द विशाल जाधव यांच्यामध्ये सरळ लढत होणार आहे. त्याच्याबद्दल आपण काय बोलता?
खऱ्या अर्थाने पिंपरी चिंचवड शहरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचं बिगुल वाजलेलं आहे. जसं आपण बोललात की प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमध्ये भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष शत्रुघ्न उर्फ बापू काटे यांच्या विरोधात ओबीसी गटाचे, ओबीसी विभागाचे शरदचंद्र पवार पक्षाचे मी स्वतः उमेदवार. बरोबर आहे तुमचं, कारण दोन हजार बारा, दोन हजार सतरा आणि दोन हजार सव्वीस ह्या तीन पंचवार्षिक झाले. मी खऱ्या अर्थाने खरा ओबीसी या हक्काने माझ्या ओबीसी समाजाला न्याय मिळावा यासाठी मी ही लढत लढत आहे. मलाही चांगलं माहिती आहे, धनदांडग्या विरोधात एक गरीब कार्यकर्ता ही लढत ह्या प्रभागात होणार आहे. परंतु मला या गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीने या प्रभागामध्ये समाजासाठी, मतदारांसाठी, सोसायटी धारकांसाठी, त्यानंतर स्थानिक लोकांसाठी ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे ते कामं झालेले नाही आहेत आणि ती कामं करण्यासाठी मला एकदा पुन्हा या प्रभागातून शत्रुघ्न उर्फ बापू काटे यांच्या विरोधात ही निवडणूक लढवायची आहे.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे, आपण कोणते कोणते मुद्दे घेऊन या निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
खरं पाहता निवडणूक ही वॉटर मीटर गटर ह्याच्यासाठी आहे. दहा हजार लोक एकाच वेळी महानगरपालिकेत जाऊ शकत नाही, म्हणून त्यांना एक त्यांचा प्रतिनिधी निवडून द्यायचा आहे आणि त्या प्रतिनिधीला नगरसेवक असं म्हटलं जातं. आणि हाच नगरसेवक जर यांनी निवडून आल्यानंतर आपल्या प्रभागा प्रभागामध्ये पाण्याची समस्या सोडवलेली नाही आहे, रस्त्याची वाहतूक कोंडी जी होती त्याची समस्या सोडवलेली नाही आहे, त्या ठिकाणी लिनन गार्डन नावाचे गार्डन बनवले, त्या ठिकाणी जे व्यायामशाळेचं साहित्य बसवलं आहे अक्षरशः तुटलेल्या अवस्थेत आहे, लहान मुलं त्याच्यावर खेळतात, त्याच्याकडे सुद्धा कोणाचंही नगरसेवकाचं लक्ष नाही आहे. त्या उद्यानांची दुरावस्था झालेली आहे, कारण इथले जे नगरसेवक आहेत यांना आपला व्यवसाय, आपली प्रतिष्ठा ह्याच्यामध्ये इतके मग्न आहेत की त्यांना खरंच स्थानिक लोकांच्या, स्थानिक सोसायटीधारकांच्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष देण्याची लक्ष देण्यासाठी वेळ अजिबात नाही आहे. म्हणून मी ही निवडणूक लढवत आहे.
आता आपण विशाल जाधव यांच्याशी चर्चा केली. त्यांच्या बोलण्यावर तर असं वाटतंय की येणारी निवडणूक लक्षवेधी होणार आहे आणि सर्व शहराचे लक्ष ह्या निवडणुकीकडे सर्व लक्ष डोळे लावून पाहत आहेत.
ट्रेनिंग प्रोग्राम चालू आहे. हा सर, तुम्ही जागेवर थांबा.
आत्ताच आपण विशाल जाधव यांच्याशी चर्चा केली, त्याच्यावरून असं दिसतंय की प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमध्ये लक्षवेधी निवडणूक आपल्याला सर्वांना पाहायला मिळणार आहे. संतोष जराट, न्यूज पीसीएमसी.
मग काचे पुढे वरून बोला.